नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे, कुठे आहे गणतंत्र, कुठे आहे गणतंत्र. गणतंत्र लाभले हे पण नेमके कुणाला, गणतंत्र लाभले हे पण नेमके कुणाला, आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला, आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला. नेत्यास फक्त ठावे कैसे खिसे भरावे, नेत्यास फक्त ठावे कैसे खिसे भरावे, सत्ता लुबाडण्यासी वाटेल ते करावे. करतात फक्त बाता, करतात फक्त बाता, निवडून यावयाला. आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला, आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला. लोकास लोकशाही कळली अजून नाही, लोकास लोकशाही कळली अजून नाही. मतदान ही खरेदी करतात पक्ष काही, जनहित हे पुढारी, जनहित हे पुढारी करणार मग कशाला. आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला, आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला. भगवे निळे कितीही झेंडे इथे निघाले, भगवे निळे कितीही झेंडे इथे निघाले, त्यांच्यात वाद इतके विद्रोह पेटलेले, त्यांच्यात वाद इतके विद्रोह पेटलेले. राष्ट्रीय एकतेचा, राष्ट्रीय एकतेचा त्यांनीच नाश केला. आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला, आम्ही गरीब अमुची परवा नसे कुणाला.
हे संविधान उत्तम पण पाळतीन काही. हे संविधान उत्तम पण पाळतीन काही. लुटतात माय बहिणी रस्त्यावरी दिसाही. लुटतात माय बहिणी रस्त्यावरी दिसाही. जाळून झोपड्या का, जाळून झोपड्या का, तेथेच माल झाला. आम्ही गरीब अमुची पर्वा नसे कुणाला. आम्ही गरीब अमुची पर्वा नसे कुणाला. गणतंत्र लाभले हे पण नेमके कुणाला. आम्ही गरीब आमुची पर्वा नसे कुणाला. धन्यवाद.